यंदा श्रावणी सोमवार किती व कधी? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, यंदा श्रावणी सोमवार किती व कधी? मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसातच श्रावण महिना सुरू होणार आहे आणि श्रावण महिना येणार असला की सगळ्यांना प्रश्न पडतो की ह्या वर्षी किती श्रावण सोमवार येणार आहेत आणि केव्हापासून श्रावण महिना सुरू होणार आहे. तर मित्रांनो, ह्या वेळेस पाच श्रावणी सोमवार येणार आहेत. खास म्हणजे श्रावणी श्रावण महिन्याचा पहिला दिवस सुद्धा सोमवारचा आहे आणि शेवटचा दिवस सुद्धा सोमवार आहे. पहिला श्रावणी सोमवार हा पाच ऑगस्टला आहे, दुसरा श्रावणी सोमवार बारा ऑगस्टला आहे, तिसरा श्रावणी सोमवार एकोणीस ऑगस्टला आहे, चौथा श्रावणी सोमवार सव्वीस ऑगस्टला आहे आणि पाचवा सोमवार श्रावणी सोमवार दोन सप्टेंबरला आहे. खास म्हणजे दोन सप्टेंबरला श्रावण महिना संपतो आहे. ह्या दिवशी अमावस्या सुद्धा आहे आणि पोळा सुद्धा आहे. तर भरपूर लोकांच्या मनात शंका येईल की उपवास अमावस्याच्या दिवशी करायचा की नाही, कारण अमावस्या आणि पोळा सुद्धा आहे. परंतु मित्रांनो, हा पाचवा श्रावणी सोमवार आहे. ह्या दिवशी उपवास सुद्धा करा, संध्याकाळी उपवास सोडा आणि पोळा सण सुद्धा साजरा करा, कारण हा शेवटचा श्रावण सोमवार दिवस आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.